ganpati bappa morya. नमस्कार. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गणरायाच्या नावांची गोष्ट आणि आठवणीतलं बाप्पाचं गाणं या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास सर्व गणेश भक्तांचं मनापासून स्वागत करते. ganpati bappa म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आवडता देव. अशा या गणपती बाप्पाला आपण बऱ्याच नावांनी ओळखतो, पण ही नावं त्याला कशामुळे मिळाली ह्यामागे सुद्धा अनेक रंजक कथा आहेत. अशाच नावांपैकी एक नाव म्हणजे महागणपती. रांजण गावातील महागणपती हा महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक. आता या नावामागची कथा आपण जाणून घेऊयात. त्रिपुरासूर राक्षसाने आराधनेद्वारे गणपतीला प्रसन्न करवून भगवान शंकराशिवाय इतर कोणी आपला वध करू शकणार नाही असा वर मिळवला. या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. सर्व देवांना त्याने पराभूत केलं. सर्व देव हिमालयात दडून बसले. त्रिपुरासूर मोठ्या ऐटीत इंद्राच्या आसनावर जाऊन बसला आणि त्याने आपली वक्रदृष्टी शंकराकडे वळवली. त्याच्याकडे जाऊन त्याने कैलास पर्वताची मागणी केली. त्रिपुरासुराचे दोन सेनापती भीमकाय व वज्रदंत यांनी भूलोकी सर्वांना त्रास देण्यास प्रारंभ केला. तेव्हा एका ब्राह्मणाचं रूप घेऊन शंकर त्रिपुरासुराकडे आले व मला चौसष्ट कला येतात त्या दाखवण्यासाठी आलो आहे असं सांगितलं. त्रिपुरासुराने तुझी कला आवडली तर तू जे मागशील ते देईन असं सांगितलं. ब्राह्मणाने तीन विमानं करून दिली आणि त्याला सांगितलं, यातून तू कुठेही जाऊ शकशील, मात्र शंकराने बाण मारल्यास तुझा नाश होईल. त्रिपुरासुराने आनंदाने त्या ब्राह्मणाला दहा गावं बक्षिसं दिली. नंतर त्रिपुरासूर व शंकर यांच्यात तुंबळ युद्ध झालं. बरेच दिवस हे युद्ध थांबेना. शेवटी नारदांनी येऊन भगवान शंकरांना आठवण करून दिली की कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला तुझी पूजा केली जाईल आणि मगच ते कार्य सफल होईल असा आशीर्वाद तुम्ही गणरायाला दिलेला आहे. हे लक्षात आल्यावर भगवान शंकरांनी प्रणम्यम शिरसा देवम या श्लोकाचं स्मरण करून एका बाणात त्रिपुरासुराचा वध केला. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला ही घटना घडली म्हणून या दिवसाला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. शंकराने गणेशाचं जेथे स्मरण केलं ते मणिपूर गाव होय. तिथे शंकराने गजाननाची स्थापना केली. आज तेच गाव रांजणगाव म्हणून ओळखलं जातं. याच रांजणगावच्या महागणपतीला महोत्कट असंही म्हणलं जातं. या मंदिराचं बांधकाम वैशिष्ट्यपूर्ण आहे. उगवत्या सूर्याची किरणं थेट मूर्तीवर पडतील अशी मंदिराची रचना आहे. खुद्द देवालाही कुठल्याही कार्याच्या आरंभी गणेशाचं वंदन करावं लागलं तर तुम्ही आम्ही कोण आहोत? गणरायाचं सगळ्यात पहिले पूजन का करावं हे सांगणारं अतिशय सुंदर आजचं गाणं आहे. आणि याच गाण्यात गणपती बाप्पाच्या एक नाही, दोन नाही तर तब्बल अकरा नावांचा उल्लेख केलेला आहे. आपला घरातला बाप्पा असो किंवा मंडळाचा, या गाण्याशिवाय तो आल्यासारखा वाटतच नाही.
सुरेख चाल आणि तितकेच सुंदर शब्द. एकोणीसशे एकोणऐंशी साली आलेल्या चित्रपटातील हे भक्तिगीत आज जवळपास पाच दशकं झाली तरी अजूनही सर्वसामान्यांच्या मनावर भुरळ घालू नये, कारण प्रत्येक भक्ताच्या मनातील भावना गीतकार, संगीतकार आणि गायकांनी अतिशय उत्तमपणे साकारलेल्या आहेत. ते गाणं म्हणजे प्रथम तुला वंदितो. या गाण्यात सुद्धा हाच भाव आहे की गणराया, सगळ्यात आधी आम्ही तुझंच वंदन करतो, कारण तूच सगळ्या दुःखांचा नाश करून आम्हाला सुखी करतोस. अष्टविनायक चित्रपटातलं या गाण्याचे बोल शांताराम नांदगावकरांनी लिहिले आहेत, तर संगीत अनिल अरुण यांनी दिलेलं आहे. अनुराधा पौडवाल आणि पंडित वसंतराव देशपांडे यांनी हे गाणं गायलेलं आहे. तुम्ही ही गोष्ट आधी ऐकली होती का? ऐकली असेल तर कधी आणि कुणाकडून हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजचा भाग आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या या गाण्यासंदर्भातील सुद्धा काही आठवणी असतील तर त्याही सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात.